नमस्कार मित्रांनो, भुजलधारामध्ये आपलं स्वागत. मित्रांनो, मी असा व्यक्ती आहे की मला शक्यतो राग येत नाही, परंतु मी कालपासून असे एक दोन व्हिडिओ पाहिलेले आहेत की ज्यामध्ये मी एक वर्षापूर्वी एक चॅनल चालू केलं होतं भुजलधारा. या चॅनलचं नाव मी जवळपास महिनाभर विचार करून ठेवलेलं होतं आणि मित्रांनो त्यानंतर एक तीन ते चार महिन्यामध्ये एक नवीन चॅनल चालू झालं. त्या चॅनलच्या नावामध्ये सुद्धा भुजलधारा हे नाव तुम्हाला पाहण्यास मिळेल. मित्रांनो, माझा अजून एक चॅनल आहे ज्याचं नाव आहे borewell research. मित्रांनो, borewell research असो किंवा भुजलधारा असो, या चॅनलवर ज्या काही व्हिडिओ तुम्हाला पाहावयास मिळतील यामध्ये जी मी टेक्निक वापरतो, मी पाणी पाहण्याची जी टेक्निक वापरतो ती मी स्वतः क्रिएट केलेली आहे किंवा मी तयार केलेली आहे आणि त्यानुसारच मी गेले चार ते पाच वर्ष झालं पाणी पाहतो. मित्रांनो, गेले सात ते आठ महिन्यापूर्वी एक नवीन चॅनल चालू झालं ज्याचं नाव आहे भुजलधाराच पुढे जे काय असेल ते. मित्रांनो, तुम्ही चॅनलचं नाव ज्यावेळेस कॉपी करता त्यावेळेस हा ठीक आहे, मी मान्य करू शकतो की एखाद्या विषयातील चॅनलचं नाव सेम येऊ शकतं, काही वाद नाही, परंतु त्यावर जे दाखवण्यात येणारे टेक्निक आहेत त्यासुद्धा ज्यावेळेस सेम येऊ लागतात त्यावेळेस मात्र राग येतो. कारण काय असतं, त्या टेक्निक डेव्हलप करायला मी एक दोन वर्ष घालवलेले आहेत, त्याच्यामागं फार वेळ घालवलेला आहे, अभ्यास केलेला आहे, त्यानंतरच मी ती टेक्निक डेव्हलप केलेली आहे. आणि जे चॅनल चालू झालं भुजलधारा या नावाने, त्या चॅनलवर सुद्धा सेम टेक्निकनी पाणी पाहावयास शिकवलं जातं. ठीक आहे, तुम्ही भुजलधारा नाव ठेवलं, नो प्रॉब्लेम, मला काही त्याचा प्रॉब्लेम नाही, परंतु जर तुम्ही टेक्निकसुद्धा सेम वापरून लोकांना दाखवत असाल आणि ती तुमच्या नावावर दाखवत असाल तर या गोष्टी योग्य नाहीत. मित्रांनो, अशा गोष्टींना शक्यतो विरोध झाला पाहिजे. मित्रांनो, एखादी गोष्ट जर मी शिकण्यासाठी वेळ घालवला असेल आणि ती गोष्ट लोकांना शिकव शिकवून जर माझ्या चेल्यांनी ती टेक्निक वापरली तर ठीक आहे, परंतु जी व्यक्ती माझ्या ओळखीचीच नाही ती व्यक्ती माझ्या चॅनलचं नाव वापरते प्लस तीच व्यक्ती माझ्याच टेक्निक त्यांच्याच चॅनलवर दाखवतं आणि मे बी या टेक्निक मीच डेव्हलप केल्या असतील असे सुद्धा सांगत असतील. परंतु या गोष्टी कुठंतरी थांबल्या पाहिजेत मित्रांनो. ज्या व्यक्तीनं एखादी टेक्निक शोधली आहे त्या व्यक्तीला त्याचं श्रेय गेलं पाहिजे. मित्रांनो, जसं मी नेहमी सांगतो की मी पाण्याची खोली शोधतो, त्याच्यासाठी मी बिशप्स रूल वापरतो. फक्त तुम्ही माझ्या पद्धतीनं मॉडिफाय केला आहे, पण मी ओपन ओपन सांगतो की हां, मी बिशप्स रूल वापरतो. परंतु ज्या काही टेक्निक माझ्या चॅनलवर तुम्हाला पाणी पाहण्यासाठी वापरलेल्या दिसतील, एल रॉडची पद्धत किंवा रॉड नारळ वापरण्याची पद्धत किंवा सेंटर पॉईंट काढण्याची पद्धत, ही तुम्हाला आत्तापर्यंत कुठल्याही चॅनलवर पाहावयास मिळालेली नसेल आणि याची मी खात्री देतो. आणि ते सध्या कॉपी होत आहे आणि लोक स्वतःच्या नावावर खपवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, अशा गोष्टीला आळा बसला पाहिजे. आणि माझं मत आहे की ज्या व्यक्तीनं एखादी गोष्ट शोधली आहे त्या व्यक्तीला कमीत कमी त्या गोष्टीचं श्रेय तरी मिळालंच पाहिजे. माझं म्हणणं नाही तुम्ही मी ऑनलाईन पाणी पाहावयास शिकवतो, तुम्ही वापरू नये हे पण माझं म्हणणं नाही. बिनधास्त तुम्ही वापरू शकता. फक्त जर तुम्ही यूट्यूब चॅनल चालवत असाल आणि जर तुम्ही तुमच्या नावावर खपवत असाल तर कमीत कमी थोडंसं श्रेय ज्या व्यक्तीनं त्याच्यासाठी काम केलेलं आहे त्याला दिलं पाहिजे असं मला वाटतं. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर चुकीचा वाटत असेल तर या व्हिडिओला नक्की डिसलाईक करा. परंतु जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये बोललेली गोष्ट योग्य वाटत असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, या व्हिडिओला शेअर करा आणि भुजलधारा या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.